नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व रसिक श्रोत्यांना आमच्याकडून शुभ संध्याकाळ आणि मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी योगिता संतोष नागपुरे आणि
मी कल्पेश सुधीर मशिलकर.
आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप धन्यवाद. आपण पाठविलेल्या कवितांसाठी देखील आपले आभार. मराठी राजभाषा दिन उत्सव दोन हजार एकवीस. माझी मराठी की बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. या शब्दात संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचा गौरव केला आहे. ही प्रतिज्ञा ज्ञानदेवांनी अक्षरशः खरी केलेली आढळते. त्यांनी आपला अमृतानुभव हा स्वतंत्र सिद्धांत मांडणारा ग्रंथही मराठीतच रचून मराठी ही केवळ लोकभाषाच नव्हे तर ज्ञानभाषाही आहे हे सिद्ध केले आहे. माता आणि भाषा या दोघींना आपण माय म्हणूनच संबोधतो. त्यामुळे मातेप्रमाणेच आपल्या मातृभाषेचा अभिमान हा प्रत्येकाला असायलाच हवा.
हो, अगदी बरोबर. मातृभाषेचा अभिमान हा प्रत्येकाला असायलाच हवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे बेचाळीसच्या सुमारास स्वराज्य स्थापनेची सुरुवात केली आणि मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्या काळात पारसी भाषेचा प्रचंड प्रभाव होता, परंतु राजव्यवहाराची भाषा मराठी असल्याने मराठीचंच प्रभुत्व राहिलं गेलं. पुढे पेशव्यांनी या साम्राज्याचा विस्तार केला. त्यानंतर मराठी भाषेस राजाश्रय मिळाला. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर स्वतंत्र भारत देशाने मराठीला अधिकृत राज्यभाषेचा दर्जा दिला. इसवी सन मे एकोणीसशे साठ मध्ये मराठी भाषिकांच्या एकसंध महाराष्ट्र राज्यास मान्यता मिळाली आणि मराठीस राजभाषेचा मुकुट प्राप्त झाला आणि कागदोपत्री मराठी भाषा राजभाषेच्या सिंहासनावर विराजमान झाली. धर्मसंस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजीराजे यांचे गुरु समर्थ रामदास स्वामी यांनी दिलेलं हे सूत्र, आपणासी जे जे ठावे ते ते इतरांसी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, मराठा तितका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, विवेक आणि वैराग्य हेची जाणावे महद्भाग्य.
अगदीच आपलं भाग्यच आहे आपण महारा मराठी आहोत त्यासाठी. आणि खरं सांगायचं तर महाराष्ट्रात मराठी माणूस आणि मराठी भाषा यांची जर जपणूक करावयाची असेल तर प्रत्येकानेच या सूत्राची अंमलबजावणी केलीच पाहिजे. मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, हे शब्द फक्त बोलण्यापुरते अथवा लिहिण्यापुरते नसावे, ते आत्मसात करण्यासाठी असावे. महाराष्ट्रात मराठी संस्कृती आणि मराठी बाणा टिकवून ठेवायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे.
आम्ही मराठी आहोत हे जर गर्वाने सांगायचं असेल तर आपणच मराठीचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे.
अगदीच बरोबर. पहिल्या विश्व मराठी संमेलनात जागतिक मराठी भाषा दिनाची संकल्पना आकारास आली. मराठी भाषेतील ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, ज्येष्ठ साहित्यिक, नाटककार व कविश्रेष्ठ वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रजांना मानवंदना देण्यासाठी सत्तावीस फेब्रुवारीला म्हणजे आजच्याच दिवशी या कविवर्य कुसुमाग्रजांच्या जन्मदिनाला जागतिक मराठी भाषा दिनाचे कोंदण लाभले. सत्तावीस फेब्रुवारी हा कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिन. हा दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. मराठी भाषेचा आणि मराठी असल्याचा अभिमान आहे आणि आपले भाग्य देखील.
अगदीच आपल्याला अभिमान तर आहेच आणि आपलं भाग्य देखील आहे. तुम्हाला माहित आहे का, मराठी भाषा ही इंडो युरोपीय भाषा कुळातील एक भाषा आहे. मराठी ही भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारत देशात मराठी भाषकांची एकूण लोकसंख्या सुमारे नऊ कोटी आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. मराठी भाषा भारतातील प्राचीन भाषांपैकी एक असून महाराष्ट्री प्राकृताचे आधुनिक रूप आहे. गोवा, उत्तर कर्नाटकमधील बेळगाव, हुबळी, धारवाड, गुलबर्गा, बिदर, कारवार, गुजरातमधील दक्षिण गुजरात, सुरत, बडोदा व अहमदाबाद, आंध्र प्रदेशमधील हैदराबाद, मध्य प्रदेशमधील इंदूर, ग्वाल्हेर, तामिळनाडूमधील तंजावर व छत्तीसगड राज्यात आणि दमन आणि दीव, दादरा, नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशातील काही भागातही मराठी बोलली जाते. देशातील छत्तीस राज्ये आणि बहात्तर देशांमध्ये मराठी भाषिकांची वस्ती आहे. इतरही अनेक देशांमध्ये मराठी भाषा बोलण्याचे प्रमाण वाढत आहे.
हो ना, छत्तीस राज्य आणि बहात्तर देश म्हणजे आपली मराठी किती समृद्ध आहे हे इकडून आपल्याला समजतं. आणि त्याचबरोबर मराठी भाषेसह भारतासह फिजी, मॉरिशस व इस्रायल या देशातही बोलली जाते. जगभरात विखुरलेल्या मराठी भाषिकांमुळे मराठी अमेरिकेची संयुक्त संस्थाने, संयुक्त अरब अमिरात, दक्षिण Africa, Pakistan, Singapore, Germany, United Kingdom, Australia व न्यूझीलंड येथेही बोलली जाते. मित्रांनो, आता आपण घेऊयात कुसुमाग्रजांची एक गाजलेली कविता. कवितेविषयी मी थोडक्यात सांगतो आणि पाहूयात बरं की तुम्ही या कवितेविषयी काही ओळखता का, की कोणती कविता नक्की आहे ती. तर या कवितेविषयी सारांश असा की एक विद्यार्थी ज्याचं घर पुरामध्ये घरदार सारं काही वाहून गेलंय, तो आपल्या एका शिक्षकांना भेटायला म्हणून आला, जेणेकरून त्यांच्याकडून पुन्हा एकदा एक नवीन उमेद तो घेऊ शकेल. आणि त्याच्या शब्दातच ही कविता आपण आता ऐकणार आहोत.
तर मित्रांनो, मला असं वाटतंय की नक्कीच तुम्ही ह्या कवितेविषयी समजून घेतलं असेल की नक्की ही कविता कोणती आहे. तर मी नक्कीच सांगतो, ह्या कवितेचं नाव आहे कणा. कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशिनी सारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशिनी सारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. <clears throat> प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा.
अतिशय सुंदर कल्पेश. कुसुमाग्रजांची एक अतिशय सुंदर अशी ही एक काव्यरचना आहे. पूर आल्यामुळे लाखो घर उद्ध्वस्त होतात, पण अशाही परिस्थितीत न डगमगता स्वतःचा मोडलेला संसार नव्याने उभा करण्याची आणि तेव्हा त्या तरुणाच्या मनाची व्यथा जी आहे आणि त्याच्यातला स्वाभिमान याचा उत्कृष्ट पद्धतीने वर्णन ह्या कवितेतून व्यक्त केले आहे. रसिक श्रोत्यांना तुम्हाला माहित आहे का, लीळा चरित्र हा महान ग्रंथ म्हाइंभटांनी लिहून मराठी भाषेचा पाया रोवला. मराठी भाषेत आजवर विविध विषयांवर विस्तृत लेखन प्रकाशित झाले असून त्यातील कैक प्रकाशने जागतिक साहित्यात मानाचे स्थान मिळवू शकतील अशी आहेत. मराठीत दरवर्षी दोन हजार नवीन पुस्तके प्रकाशित होतात व सुमारे पाचशे दिवाळी अंक प्रसिद्ध होतात. सरकारी संस्था बालभारती दरवर्षी सुमारे नऊ कोटी पुस्तके छापते. देशभरातील एकूण ग्रंथालयातील पंचवीस टक्के ग्रंथालये एकट्या महाराष्ट्रात आहेत.
हो, आणि शब्दार्थ कोशांव्यतिरिक्त मराठी भाषेत अर्वाचीन चरित्रकोश, प्राचीन चरित्रकोश, तत्वज्ञान कोश, तुलनात्मक भाषाविज्ञान, वाङ्मय कोश, विश्वकोश, समाजविज्ञान कोश, सरिता कोश, संस्कृती कोश, स्थलकोश, ज्ञानकोश असे अनेक प्रकारचे कोश मराठीत आहेत. या बाबतीत मराठी भाषेचा जगात दुसरा क्रमांक लागतो.
आता आपल्या समोर समोर योगिताजी कुसुमाग्रजांची अजून एक कविता घेऊन येत आहेत. चला तर ऐकूया त्यांच्या आवाजात. कवितेचं नाव आहे माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.
कवितेबद्दल थोडं सांगायचं झालं तर माझ्या मराठी भाषेतील गोडवा आणि त्याचं महत्व या कवितेतून सांगितलेलं आहे. कुसुमाग्रजांचीच अजून एक कविता आहे ही अतिशय सुंदर अशी, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्याच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर कधी मागावयास दान, नाही पसरला कर कधी मागावयास दान, सुवर्ण सिंहासना पुढे कधी लवली ना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रस रंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, रस रंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता द्रवली झाले वसुधेचे घर. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा.
खूप सुंदररित्या सादर केलं तुम्ही योगिताजी. आणि कुसुमाग्रजांचे जे रत्न आहेत, ह्या ज्या कविता आहेत, त्यातील हे एक रत्न होतं ज्यात मराठी भाषेबद्दलचा अभिमान आणि आदर प्रत्येक शब्दात जो व्यक्त झालेला आहे तो आपल्याला इथे ऐकायला मिळतो. आपल्या रसिक श्रोत्यांनी पण त्यांच्या कविता आपल्याला पाठवल्या आहेत. त्यातील निकिता श्रीपती डांगरे यांची एक कविता आपण आता घेऊयात. कवितेचं नाव आहे माझा बाप्पा.
माझा बाप्पा. रूप तुझे इतके गोंडस, पाहता नयन दिपून गेले. रूप तुझे इतके गोंडस, पाहता नयन दिपून गेले. पाहता पाहता श्रीमूर्तीला भानच माझे हरपून गेले. होते सेवा आमच्या हातून अगदी मनोभावे. होते सेवा आमच्या हातून अगदी मनोभावे. देवा आता तूच आम्हा तुझे सुंदर दर्शन द्यावे. फुलले भाग्य आमचे तुझे चरण दारास लागले. फुलले भाग्य आमचे तुझे चरण दारास लागले. निर्मळपणातील सेवेचे या कष्ट फळास आले. उमलले फुल गीतांचे स्वर वातावरणात नाचती. उमलले फुल गीतांचे स्वर वातावरणात नाचती. सर्व सृष्टी पाहून तुझला कंठी सूर दाटून गाती. बुद्धीचे प्रतीक तू मंगलतेचे गुलाब तू. बुद्धीचे प्रतीक तू मंगलतेचे गुलाब तू. आवडे तुला फुल जास्वंदीचे मनाला प्रसन्न करणारा सुहास तू. तुझ्या आरतीतील गोडवा आम्हास असाच लाभू दे. तुझ्या आरतीतील गोडवा आम्हास असाच लाभू दे. जरी नसेल तुझी मूर्ती घरात, जरी नसेल तुझी मूर्ती घरात, तरी सहवास तुझा नेहमी राहू दे. तरी सहवास तुझा नेहमी राहू दे.
खूप छान कल्पेशजी, अतिशय सुंदर तुम्ही कविता मांडली आहेत. आणि निकिताजी, खरंच तुमचे खूप खूप आभार. अतिशय सुंदर अशी काव्यरचना तुम्ही केलेली आहे आणि ही कविता वाचताना किंवा ऐकताना अगदी बाप्पाचं गोजीरं रूप जे आहे तेच आमच्या डोळ्यासमोर उभं राहतंय. आणि नक्कीच बाप्पाची सेवा करायला मिळणं हे एक भाग्यच म्हणायला पाहिजे आणि ते भाग्य आपल्या सगळ्यांना अखंड लाभो हीच बाप्पाचरणी माझी मनापासून प्रार्थना आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, आपल्या मराठी भाषेचे वय हे साधारणपणे पंधराशे वर्ष मानले जाते. आद्यकाळ, यादव काळ, बहामनी काळ, शिवाजी महाराजांचा काळ, पेशवे काळ, इंग्रजी कालखंड, स्वातंत्र्योत्तर कालखंड या काळात समाज जीवनातल्या बदलानुसार ही भाषा सतत बदलत राहील. मराठी भाषा इसवी सनापूर्वी अस्तित्वात होती यासाठी प्राचार्य हरी नरके यांनी मांडलेले मुद्दे. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की इसवी सनापूर्वी दोनशे सात या वर्षी ब्राह्मी लिपीत परंतु मराठी भाषेत लिहिलेले शिलालेख सापडले आहेत. दुसरा मुद्दा, गाथा सप्तशती हा सातशे लोक श्लोकांचा मराठी ग्रंथ इसवी सनाच्या पहिल्या शतकात लिहिला गेला. त्याचा अर्थ असा की ही भाषा त्या लिखाणा अगोदर किमान तीनशे वर्षे अस्तित्वात असली पाहिजे. ग्रंथातील वर्णन आजही मराठी लोकांच्या आचार विचारांशी आणि त्यांच्या सध्याच्या संस्कृतीशी जुळणारे आहे. ग्रंथात वापरले गेलेले काही शब्द मराठीखेरीज अन्य भारतीय भाषेत नाहीत. तिसरा मुद्दा, भांडारकर पुरातत्व संशोधन संस्थेमध्ये किमान ऐंशी हस्तलिखिते मराठी भाषेचे पुराणत्व सिद्ध करणारी आहेत.
इतकी महत्वाची माहिती आहे ही आणि खरंच आपली मायभाषा इतकी सर्वगुण संपन्न आहे की तिचा गोडवा वर्णन करायला आपल्याला हा एक दिवसही कमी पडेल. चला तर घेऊयात कुसुमाग्रजांची अजून एक कविता. या कवितेत कुसुमाग्रजांनी त्यांच्या सागराविषयीच्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि अर्थातच कवितेचं नाव आहे सागर. सागर. आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे. आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे. निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे. फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे. हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती. मऊ मऊ रेतीत किती मी खेळ खेळतो किती. दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती. संत सावळी दिसती केव्हा क्षितिजावर गलबते. संत सावळी दिसती केव्हा क्षितिजावर गलबते. देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. तुफान केव्हा भांडत येते सागर ही गरजतो. तुफान केव्हा भांडत येते सागर ही गरजतो. त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो. खडकावरुनी कधी पाहतो मावळणारा रवी. खडकावरुनी कधी पाहतो मावळणारा रवी. ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी. प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी. प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी. नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी. दर्यावरची रंगीत मखमल उचलून घेते कुणी. दर्यावरची रंगीत मखमल उचलून घेते कुणी. कृष्ण सावल्या भुरभुर पडती गगनाच्या अंगणी. दूर टेकडी वरी पेटती निळे तांबडे दिवे. दूर टेकडी वरी पेटती निळे तांबडे दिवे. सांगतात ते मजला आता घरी जायला हवे. सांगतात ते मजला आता घरी जायला हवे.
खूप छान कल्पेश. कवी कुसुमाग्रजांची एक अतिशय सुंदर अशी ही काव्यरचना आणि त्यामध्ये त्यांनी त्यांच्या सागराबद्दलच्या भावना ज्या आहेत त्या मांडल्या आहेत. मग त्या सागराच्या लाटा असो किंवा किनाऱ्याची वाळू असो, यात खडकामागून मावळणाऱ्या सूर्याबद्दल आदर तर आहेच, पण त्याचबरोबर दूर देशांबद्दल वाटणारं त्यांच्या त्यांचं कुतूहल जे आहे ते सुद्धा आहे. आणि अतिशय छान असं त्यांनी सागराचं वर्णन जे आहे ते इथे आपल्या समोर सोबत मांडलेलं आहे इथे या कवितेतून. तर मित्रांनो, मराठी संस्कृती किंवा साहित्याबाबतचे इतरही काही लेख आहेत, जसे कथा, कविता, कादंबरी, नाटक, नाट्य, बाल साहित्य, ललित लेख, विनोद, मराठी साहित्य संमेलने, अग्रलेख, संपादकीय, स्तंभलेख, समीक्षा, त्याचबरोबर चारोळी, गझल, ओवी, अभंग, भजन, कीर्तन, पोवाडा, लावणी, भारूड, बखर, पोथी, आरती, लोकगीत, गोंधळ, उखाणे आणि वाक्यप्रचार. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर महाराष्ट्र शासनाने एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाची स्थापना तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली केली. या मंडळाने मराठी विश्वकोशाची निर्मिती केली. त्याआधी श्री व्यंकटेश केतकरांनी मराठीतील पहिला ज्ञानकोश एक हाती लिहिला. मराठी विश्वकोश ही ज्ञानकोशाची सुधारून वाढवलेली आवृत्ती आहे. आता आपण पाहूया आपल्या रसिक श्रोत्या निकिता श्रीपती डांगरे यांनी पाठवलेली कविता. कवितेचं नाव आहे हाहाकार. हाहाकार. युद्धावर युद्ध करून कसला यात आनंद, युद्धावर युद्ध करून कसला यात आनंद, इतरांचा जीव घेण्याचा हाच का मानवा तुझा छंद. निस्वार्थी सामान्य जनतेचा जातो यात बळी, निस्वार्थी सामान्य जनतेचा जातो यात बळी, भ्रष्टाचाराचे तापवून तेल उचलली अहिंसेची सळी. किंमत नसे जीवाला किड्या मुंग्यांसारखा जाई प्राण, किंमत नसे जीवाला किड्या मुंग्यांसारखा जाई प्राण, करून आपापसात लढाई आपत्तींना एक नवीन आव्हान. घेऊन एकमेकांचा जीव काय मिळाले तुम्हाला, घेऊन एकमेकांचा जीव काय मिळाले तुम्हाला, सांग मानवा सजीवाशिवाय काय किंमत जगाला, सांग मानवा सजीवाशिवाय काय किंमत जगाला.
खरंच खूप सुंदर अशी कविता. अ, धन्यवाद निकिताजी. अ, युद्धामुळे होणाऱ्या दुष्परिणामांचे हृदयद्रावक वर्णन त्यांनी या कवितेत केले आहे आणि अक्षरशः कविता ऐकताना हे जे आपण जे मूव्हीजमध्ये जे पिक्चर पाहतो, जे युद्धामुळे जे युद्धाचं तिकडे दृश्य असतं, ते सगळे दृश्य असं डोळ्यासमोर अक्षरशः उभं राहतं या काही सेकंदांमध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की मराठी भाषेत देखील इतरही अनेक भाषा आहेत? म्हणजेच उत्तर महाराष्ट्रात बोलली जाणारी अहिराणी, तावडी, देहवाली, कोकण प्रदेशातील कोंकणी, चितपावनी, माणदेशी, मालवणी, कोळी, कर्नाटक सीमा लागत असलेली कोल्हापुरी, चंदगडी बोली, बेळगावी, मराठवाड्यातील मराठवाडी, विदर्भातील नागपुरी, वराडी, झाडी बोली, त्याशिवाय इतर डांगी, नारायणपेठी बोली, तंजावर मराठी, नंद भाषा, इस्रायली मराठी, मॉरिशसची मराठी यांचा देखील समावेश आहे.
अरे वा, खूप छान. म्हणजे असं म्हणायला खरंच हरकत नाही कल्पेश की जसजसं गाव बदलत जातं तस तसं भाषा देखील बदलत जातात. खूप छान. चला तर मग घेऊयात कुसुमाग्रजांची अजून एक कविता. कवितेचे नाव आहे केव्हा तरी मिटण्यासाठी. केव्हा तरी मिटण्यासाठी काळजामधला श्वास असतो. वाट केव्हा वैरण झाली तरी झाडे प्रेमळ होती. वाट केव्हा वैरण झाली तरी झाडे प्रेमळ होती. लाल जांभळे भेटून गेली, साथीत उरली निळी नाती. काळोखाच्या गुहेत देखील धडपडणारे किरण होते. काळोखाच्या गुहेत देखील धडपडणारे किरण होते. पेटविलेल्या दीपालींना वादळ वाऱ्यात मरण होते. असणे आता असत असत नसण्यापाशी अडले आहे. असणे आता असत असत नसण्यापाशी अडले आहे. जिव्हाळ्याच्या चिता पेटवीत बरेच चालणे घडले आहे. माथ्यावरचा आभाळ बाबा सवाल आता पुसत नाही. माथ्यावरचा आभाळ बाबा सवाल आता पुसत नाही. पृथ्वी झाली पावलापुरती अल्याड पल्याड दिसत नाही. पृथ्वी झाली पावलापुरती अल्याड पल्याड दिसत नाही.
खूप छान योगिताजी. आणि <coughs> सॉरी, जगण्यासाठी जी धडपड असते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, जगण्यासाठी जी धडपड असते आणि येणारे अडथळे असतात, या सगळ्यांचं वर्णन या कवितेत आपल्याला पाहायला मिळतं. आता आपण पुन्हा घेऊयात आपल्या रसिक श्रोत्यांनी पाठवलेली एक कविता. निकिता श्रीपती डांगरे यांनी ही कविता पाठवलेली आहे आणि या कवितेमध्ये त्यांनी प्रत्येक समस्याकडे एक संधी म्हणून पाहायला हवं हे त्यांनी इथे सांगितलं आहे. आणि कवितेचं नाव आहे गुलाबी छटातील बेधुंद निसर्ग. गुलाबी छटातील बेधुंद निसर्ग.
प्रत्येक गोष्टीचे कोडे हे ज्याने त्याने सोडवायला हवे. प्रत्येक गोष्टीचे कोडे हे ज्याने त्याने सोडवायला हवे. घेऊनी स्वप्ने रंगबिरंगी त्यांना पतंगासारखे उडवायला हवे. मनसोक्त निसर्गात फुलेल गाथा सप्तमय सुरांची. मनसोक्त निसर्गात फुलेल गाथा सप्तमय सुरांची. उमललेल्या ओल्या मातीतून कविता दोन फुलांची. फुलांवरील रंग हळूहळू चेहऱ्यावर येईल. फुलांवरील रंग हळूहळू चेहऱ्यावर येईल. काळ्या विद्रूप मैनेचे सुंदर स्वरात रूपांतर होईल. थवे पोपटी रंगांचे आज अचानक येतील. थवे पोपटी रंगांचे आज अचानक येतील. हळूच मनातील वादळांना दूर घेऊन जातील. स्वर उमटतील प्रेमाचे, हास्याचे तरंग देखील उठतील. स्वर उमटतील प्रेमाचे, हास्याचे तरंग देखील उठतील. पाहुनिया गुलाबी छटांना, पाहुनिया गुलाबी छटांना मनातील आठवणी हळूहळू बरसतील. मनातील आठवणी हळूहळू बरसतील.
खूप छान निकिता, अतिशय सुंदर ही सुद्धा एक तुमची काव्यरचना आणि अर्थातच आयुष्यातील समस्यांना जे आहे ते एक संधी म्हणून आपण पाहायलाच हवं. एक सकारात्मक दृष्टिकोन जो आहे तो आपला असायला हवा. हाच एक सुंदर संदेश या कवितेतून आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद पुन्हा एकदा निकिताजी. तर रसिक प्रेक्षक हो, आता निरोपाची वेळ जवळ आली आहे. मनापासून धन्यवाद रसिक प्रेक्षकांना, तुम्ही आज आमच्यासोबत उपस्थित राहून जो मराठी राजभाषा दिवस साजरा केला त्याबद्दल. आशा आहे की तुम्हाला आमचा हा छोटासा प्रयत्न नक्कीच आवडला असेल.
हो, आणि आमच्याकडून जर काही त्रुटी राहिल्या असतील तर त्यासाठी माफी असावी. जर तुम्हाला आमचा हा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आपले अभिप्राय द्या आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलकडून पुन्हा एकदा मराठी भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.